CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बर्दापूर येथे अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. बर्दापूर येथे अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली व दोन दिवस मोठ्या प्रमाणे अन्नदान करण्यात आले. वीस ऑगस्ट दिवशी सकाळी झेंडावंदन करण्यात आले व सुदाम जोगदंड व विलास बापू मोरे यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला व दुपारी दोन वाजता पूर्ण गावात डॉल्बी लावून मिरवणूक काढण्यात आली व कमिटी आयोजक म्हणून संजू जोगदंड, साहेबराव जोगदंड, सतीश इचके, बाबासाहेब जोगदंड यांनी काम पूर्ण केले. तर प्रमुख उपस्थिती म्हणून बर्दापूरचे चेअरमन विश्वनाथ आबा जानकर, सुधाकर सिनगारे, सुमित तात्या मोरे, शेख काशिमभाई, सय्यद शाहेद, मुख्तार देशमुख, मोशीन दंडिये हे होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी इनामदार जहांगीर, बर्दापूर.
अलीकडे वळा. अरे सरळ वळा की इकडं असं.